कशासाठी आपल्या धर्माचा अपमान करता हा माझा सवाल या सगळ्या व्यक्तींना माझ्यावर सुद्धा गेले काही दिवस ते महिलांचा अपमान केला महिलांचा अवमान केला महिलांचा अवमान केला हे का व्हायला लागले तुम्ही लक्षात घ्या कारण काँग्रेसकडे विकासाचे मुद्दे नाही आहेत त्यांना विकासाबद्दल सांगता येत नाही त्यांचा कोणताही अजेंडा नाही म्हणून अशा पद्धतीतनं काय होते का शोधण्याचा मार्ग त्यांचा सुरू आहे काय वस्तूची ती होतो हो? फुलेवाडीमध्ये मध्ये सभा सुरू होती मी भाषणात उभा होतो खाली समोर जवळजवळ दोन दो अडीच हजार महिला होती आणि मी भाषण करत असताना मी महिलांचे कौतुक करत होतो मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल माहिती बोलत असताना खालून महिला म्हणला आल्या की साहेब काही महिला काँग्रेसच्या रॅलीमध्ये गेलेल्या आहेत त्यांचे फोटो काढा आता मी बोलताना बोलून गेलो किंवा ठीक आहे अशा काही महिला जात असतील तर त्यांचे फोटो काढा दुसऱ्या महिला म्हणल्या काही महिलांना अजून लाभ मिळालेला नाही आहे मी म्हटलं ठीक आहे असे काय असेल तर त्यांची नावं घ्या त्यांची व्यवस्था आपण करू परंतु त्या माझ्या व्हिडिओचा असा अर्थ काढला गेला की धनंजय माणिकांनी महिलांना धमकी दिली महिलांचा अवमान केला त्यांचा बंदोबस्त करतो हे बंटी पाटील म्हणतात धनंजय माडिक म्हणतात की महिलांचा बंदोबस्त करतो म्हणले असं माझं वाक्य आहे का तुम्ही व्हिडिओ ऑनलाईन आहे बघा चेक करा मी म्हटलो व्यवस्था करू व्यवस्था करू म्हणजे त्यांना लाभ देण्याची व्यवस्था करू परंतु त्याचा अपप्रचार एवढा केला सगळा मला आश्चर्य वाटतय का की काय यांची मला कीव येते की महाडिक परिवाराबद्दल महिलांच्या सन्मानाबद्दल ह्यानी बोलावं अहो आमच्या घरातल्या महिला अजून आमच्याकडे आहेत आम्ही म्हणजे तुम्ही महिलांच्या बद्दल सांगता याच बंटी पाटलाने कलेक्टर ऑफिसच्या दारामध्ये आपल्या सगळ्यांचा मान सन्मान असणारे छत्रपती शाहू महाराज यांच्या सुनेला अर्वाच्या आणि अश्लाख्य भाषेमध्ये ते बोलले दम नाही काय काय बोलले म्हणजे ते बोलले म्हणजे आपण बोलू नये एवढा मोठा अपमान केला म्हणून मी ज्यावेळी बोललो त्याचा त्यांनी अपप्रचार सुरू केला एक मिनिटामध्ये मी माफी मागितली एक मिनिटामध्ये दिलगिरी व्यक्त केली तुमच्या लक्षात आहे मी चॅनल वाले बोलवले मी चॅनल समोर बोलवले सांगितले मा चुकून असे चेष्टा मस्करी सुरू होती आणि चेष्टेमध्ये हे वाक्य केलेलं आहे तरी सुद्धा कुणाची मनं दुखवली असतील तर ती माफी मागतो दिलगिरी परंतु बंटी पाटलांनी चौकामध्ये उभारून राज्यभर ते एवढं प्रसिद्ध झालं की दम नव्हता कशा तोंड कशी पाडलं अनेक पद्धतीने ते त्यांना वाईट बोलले मी बी बघून घेतो मी सांगितलं असतं माझी ताकद दाखवली महिलांना ताकद दाखवतो एवढं सगळं होऊन सुद्धा बंटी पाटलाने माफी मागितली का बाबी मागिते या वक्तव्यावर उद्धव साहेब काय बोलले का या वक्तव्यावर सुप्रियाताई बोलल्या का विजय वट्टेवाड्यावर बोलले का आज माझ्यावर अजून सर सुरू आहे त्यांचं परंतु या व्यक्तीने एवढं सगळं वाईट भाषेमध्ये बोललं त्याच्यावर काही प्रतिक्रिया या काँग्रेसच्या नेते मंडळीने दिल्या नाही याच्यावरूनच महिलांचा ते या किती मान करतात सन्मान करतात ते तुम्ही ओळखलं पाहिजे या शहरामध्ये पहिला महापौर बनवण्याचं पान काम या महाडिक परिवाराचे नेते माधेराव महाडिक यांनी पहिली महिला महापौर या शहरामध्ये केलेलं अनेक महिलांना आम्ही नगर सुरू केलेलं मागी महिला संस्थेच्या वतीनं हजारो महिलांना आम्ही रोजगार उपलब्ध करून दिलेले महिलांना सक्षम करण्यासाठी आमचा सगळा